Satish Bhosale उर्फ खोक्या याच्या कारनाम्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे, पण अजूनही पोलिसांना त्याला पकडण्यात यश आलेलं नाही. दरम्यान खोक्याने मारहाण केल्याप्रकरणी, कॉलेज विद्यार्थ्यांना धमकी दिल्याप्रकरणी आधीच कारवाई का झाली नाही, तसंच त्याच्या घरावरील छाप्यानंतर काय काय माहिती समोर आली आहे याबाबत आता पोलिसांनी माहिती दिली आहे. दरम्यान खोक्याला तिथले A P I Ganesh Dhokrat हेच मदत करत असल्याचा आरोप झाला आहे. या आरोपावर आता स्वतः पी I Dhokrat यांनी स्पष्टीकरण दिलंय. तसंच खोक्याच्या घरावरील कारवाईत काय काय सापडलंय याची माहिती सुद्धा दिली आहे.
नाही, याच्यामध्ये फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादी ज्यावेळेस दवाखान्यामध्ये ॲडमिट होते त्यावेळेस आपण पोलिसांना तिथे स्टेटमेंट घेण्यासाठी पाठवलं होतं. त्यावेळेस डॉक्टरांनी ते जबाब देण्याच्या स्थितीत नाही असं लेखी दिलेलं होतं. त्यानंतर त्यांचं डिस्चार्ज झाल्यानंतर ते पोलीस स्टेशनला आले, आपण गुन्हा नोंद केलेला आहे.
मात्र तुमची सी डी आर काढण्याची मागणी देखील केली जाते आणि तुमच्यावरती गंभीर आरोप केले जातात की आरोपींना पाठीशी घातलं होतं.
नाही, हे खोटं आहे.
अ, दुसरं एक प्रकरण आहे का?
दाखल झालेली आहे आणि त्याचा शोध चालू आहे आमचा.
मात्र तीन दिवस झालं गुन्हा दाखल होऊन अद्याप आरोपीच्या अटकेच्या संदर्भात काय काय कारवाई केली आतापर्यंत, कुणाला ताब्यात घेतलंय, चौकशी केली, नक्की काय?
हा, अटकेच्या अनुषंगाने आम्ही दोन पथके रवाना केलेले आहेत. आरोपी मिळून येतच त्याला अटक करू आहोत.
आणखीन एक प्रकरण समोर येते पोलीस.
हां, त्या प्रकरणामध्ये संबंधित शाळेचे जे प्र प्राध्यापक आहे ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्याची तजवीज ठेवली.
काल पोलीस प्रशासनाने वन विभागाने एकत्रित खोक्याच्या घरी रेड केली होती. काय काय आढळून आलं त्या ठिकाणी आणि विशेष म्हणजे आता तिथं ती जी जागा आहे ती जागा खरं त्याची आहे का वन विभागाची आहे, नेमकी कशा पद्धतीने त्याची कारवाई सुरू होत आहे?
काल वन विभाग आणि पोलिसांनी स satish bhosale उर्फ खोक्या याच्या राहते घरी छापा मारला होता. त्या छाप्यामध्ये जंगली प्राण्यांना पकडण्यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे जाळे लागतात ते जाळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तसेच जे काही माळले वाळलेलं जे मांस आहे त्या मांसाचे काही अवशेष भेटलेले आहेत, ते अवशेष वन्य विभागाने ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यावरून त्यांच्याकडे वेगळा सविस्तर गुन्हा नोंद करायची प्रक्रिया चालू आहे.
खोक्याने अनेक ठिकाणी कायद्याचं उल्लंघन केल्याचं पोलीसच सांगतायत, पण अजूनही त्याला अटक करण्यात यश आलेलं नाही. त्यामुळे पोलिसांवर कुणाचा दबाव आहे का याची चर्चा आता पुन्हा सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat dot com.